आम्ही निघालो होतो आज गावाला. आज आम्हाला गावाला जायचं आहे आणि का चाललं हे मी तुम्हाला नंतर सांगणार, त्यासाठी पूर्ण ब्लॉग बघा. आज निघालो होतो तेव्हा आम्हाला खूप ट्रॅफिक वगैरे लागले. आज ॲटोनेच निघालो होतो कारण आम्हाला ट्रेनने जायचं होतं. नंतर आम्ही स्टेशनवरती पोहोचलो. सर्वात आधी तिकडे आईस्क्रीम वगैरे घेतली कारण आम्हाला ट्रेनला यायला खूप टाईम होता. म्हटलं थोडंसं बाहेरच टाईमपास करू. मग मी आईस्क्रीम वगैरे घेतली आणि खात होती, तर ही माऊ मध्ये मध्येच येत होती, तिला पण खायची होती. आणि नंतर तिला मी बाहेर थोडंसं ठेवलं तर ती सगळा रस्ता फिरत होती, सगळीकडे फिरून येत होती. पण म्हटलं ही थोडी पडल वगैरे, मग हिला उचललं आणि दुसरीकडे नेलं. आणि इकडे हे वारकरीचे स्टॅच्यू होते, मग यांच्याजवळ ठेवले तर त्यांना गरगर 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 करत होती. नंतर फायनली आमची ट्रेन वगैरे आली, ट्रेनमध्येच चढलो. ट्रेनमध्ये एवढी काही गर्दी नव्हती, पण मग म्हणजे पॅसेंजर येणारच होते. सर्वात आधी आम्हीच जाऊन बसलो. ट्रेन थोडीशी लेटच जाणार होती. त्याआधी म्हटलं माऊला थोडंसं जेवण वगैरे चारून घेऊ, म्हणजे ही शांत झोपल, कारण ट्रेन वगैरे बघून ही खूप घाबरत होती आणि त्यामुळे. पण एकदा आम्ही ट्रेनमध्ये चढलो त्यानंतर काय रडली वगैरे नाही. हिचं जेवण वगैरे झाली आणि सर्व पॅसेंजरसोबत ही खेळत होती, म्हणजे सर्वांना बघत होती, हसत होती आणि हिला बघून पण मस्त मज्जा येत होती आम्हाला. सर्वजण तिच्याशी गप्पा वगैरे मारत होते, तर आमचा तर टाइमपास असाच होत होता. नंतर मग हिला मग घेतलं आणि हिला म्हटलं झोपू वगैरे घालावं, पण ही काय असली झोपती, झोपतच नव्हती. नंतर मग ती झोपली, आम्ही पण झोपून घेतलं. आणि नंतर फायनली सकाळी 7 वाजता जाग आली आणि आम्हाला अर्धा एक तास आणखीन बाकीच होता आमचं स्टेशन येण्यासाठी. मस्त असं बाहेर थंडगार वातावरण झालं होतं, हिरवीगार झाडे वगैरे होती. खूपच दिवसांनी आता बघितलं होतं तर खूप छान वाटत होतं. असं प्रवास वगैरे आपण ट्रेननी वगैरे केलाच पाहिजे. ट्रेननी मला तर खूप मजा येते. तुम्हाला येते का मजा वगैरे? मी व्हिडिओ काढत होती तर माऊसारखी माझ्याकडे बघत होती. नंतर माऊ पण उठली होती ना, तर मग ती तर झोपेतच होती, तिला कळतच नव्हतं आपण कुठे चाललो आहे. ती मग रात्री ट्रेनमध्ये बसली, पण ट्रेनचं काही बघितलंच नव्हतं. सकाळी उठल्यानंतर तिला खिडकीत घेऊन बसली, पण ती सारखं सांभाळ देत होती. एकदाच आम्ही स्टेशनवर थांबलो आणि नंतर मग तिथनं उतरलो आणि परत ॲटोमध्ये बसलो, कारण आम्हाला जायचं होतं आता बस स्टँडवर. कारण आमच्या गावाला जाण्यासाठी बसने जावं लागतं, त्यामुळे रिक्षाने ॲटो केला आणि बस स्टँडवर गेलो. तिथून बस वगैरे लागली. मग नंतर आम्ही सर्व बसमध्ये बसलो. बसला निघालो, थोडासा टाईम होता तर म्हटलं थोडंसं तिला घ्यावा. तर नंतर मॅडमला मी जवळ घेतलं तर त्यांचं खेळायचं वगैरे काम चालू होतं. तिला थोडंसं फ्रेश वगैरे मी केलं होतं, तिचे केस वगैरे छान बांधले होते आणि मेकअप वगैरे केलं होतं. आणि नंतर मग ती तिच्या पप्पांना बघून खूपच हसत होती. तिच्या पप्पाकडे वगैरे मी दिलं, परत ती माझ्याकडे येण्यासाठी नाटक वगैरे करत होती आणि मला अशी चिपकली होती. नंतर आमचं गाव जवळजवळ आलं तर म्हटलं थोडंसं बाहेरचं तुम्हाला दाखवते. तर हे असे मस्त झाड वगैरे, पूर्ण शेतीच शेती आहे आमच्या गावाकडे आणि पाणी वगैरे पण खूप आहे इकडे. तर हिरवीगार शेती दिसत होती. फायनली आम्ही तिथे थांबलो. आमची बस आमच्या गावात गेली आणि आम्ही उतरलो आणि निघालो घराकडे. आणि नंतर आम्ही घराकडे आलो तर सर्वात आधी आम्हाला आमच्या आजी दिसते. आणि हे बघा, तुम्हाला दिसत आहेत का आमच्या आजी? हे आहेत आमच्या आजी, आम्ही ह्याला बाई म्हणतो. आणि हे आमचे बाबा आहेत. बाय बाय, भेटूया नंतर.